केंद्रीय आरोग्यराज्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात रुग्णांचा जीव धोक्यात. buldhana जिल्ह्यातील chikhli शहरात मेडिकलमधून एक्सपायर झालेल्या औषधांची विक्री होत असून त्यामुळे रुग्णांच्या जीवाशी धोका निर्माण झाला असून याबाबत डॉक्टर, मेडिकल विक्रेते मात्र हातवर झटकत आहेत. याबाबत रुग्णांनी प्रतिक्रिया दिली आहे. डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधे हे एक्सपायर झालेली दिल्याने रुग्णाला त्याची रिॲक्शन आली असून त्याचा त्रास सहन करावा लागला आहे. या प्रकरणानंतर मेडिकलमधील औषधांची तपासणी केली असता अनेक औषधांची expiry डेट संपली तरी ते मेडिकलमध्ये विक्रीसाठी ठेवल्याचं आढळून आलं आहे. औषध निरीक्षकांकडे याबाबत तक्रार करण्यात आली आहे. आता यावर काय कारवाई होणार आहे याकडे चिखलीवासियांचे लक्ष लागून राहिले असून या घडलेल्या प्रकारामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय का असा प्रश्न उपस्थित होत आहे. काय घडलंय नेमकं पहा या प्रतिक्रिया. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
अ, नमस्कार, मी वैभव शेळके.
बरं.
मी काल अ, आपले मेडिकलमधून अ, आदर साहेबाकडून जे इन्फेक्शन झालं तुम्हाला, तर त्या इन्फेक्शनचा औषधी जी देऊन दिली डॉक्टरनी, विद्या मेडिकलमधून मी अ, औषधी घेतली होती.
कोणत्या मेडिकलमध्ये?
पण काल मला त्या औषधीमध्ये काल मला हा जो फुक्सिडिन नावाचा ट्यूब आहे तो मला एक्सपायर दिले दिला गेला आणि तो मी यूज केल्यानंतर मला त्याचा त्रास झाला आहे. आणि
किती महिन्याच्या अगोदर स- तारीख संपलेली आहे त्याची?
त्याची तारीख अ, याची expiry डेट आहे चार दोन हजार चोवीस. एक्सपायर झालेला आहे हा चार, याला जवळपास तीन महिने दोन महिने होऊन गेलेले आहेत, हा तरी पण मेडिकलमधून यांनी अद्यापही काढलेला नाही आहे आणि मला त्याचं इन्फेक्शन झालेलं आहे.
बरं, डी आय साहेबाकडे काय मागणी असेल तुमची याच्यावर?
डी आय साहेबाकडे मला फक्त एवढी मागणी करायची आहे की डी आय साहेब अ, एवढंच की त्यांनी व्हेरिफिकेशन केल्यानंतर सुद्धा मेडिकलमध्ये एक्सपायर माल कसं काय निघाला याची अ, चाचपाणी झाली पाहिजे. आणि त्यानंतर जे chikhli शहरामध्ये असो किंवा इतर अवांतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये पूर्ण मेडिकलमध्ये स्टाफ कोणता आहे, फार्मसिस्ट झालेला आहे का प्रॉपर, ते चेक करण्यात यावं. आणि ते चेक केल्याच्या नंतर तिथे मेडिकल जी प्रॉपर जी मेडिकल medicine डॉक्टर लिहून देतात ती मेडिकलमधून देण्यात आली पाहिजे, जेणेकरून त्यात कमिशनचा विषय राहिला नाही पाहिजे, जेणेकरून कमीत कमी पेशंटला लवकरात लवकर बरं होते.
सर, तुम्ही या मेडिकलचे जे ओनर आहात, ही जे एक्सपायरीचे जे ट्यूब बाहेर दिले गेले कस्टमर पेशंटला, तर काय सांगसाल तुम्ही याच्याबद्दल?
हं. नाही, आता तुम्ही सांगितल्यामुळे मला ते माहिती पडलं आहे. तिथे पूर्ण टेक्निकल स्टाफ आहे, पाच फार्मसी मुले आहेत आणि दोन रजिस्टर्ड फार्मासिस्ट आहेत. त्यामुळे लगेच रजिस्टर्ड फार्मासिस्टला बोलून एकदा त्यात कुठे काय चूक झाली का ते एकदा बघावं लागेल. कारण स्वतः आम्ही डॉक्टर्स तर आमच्या क्लिनिकमध्ये सगळे असतो इकडे आणि टेक्निकल सांभाळायचं काम पूर्ण फार्मासिस्ट आहे, रजिस्टर्ड फार्मासिस्ट. आपल्याकडे twenty four hour registered pharmacist असतात, दोन रजिस्टर्ड फार्मासिस्ट आणि बाकी तीन अजून एक्स्ट्रा फार्मासिस्ट आपल्याकडे आहेत. म्हणजे पाच फार्मासिस्ट आपण ठेवतो, म्हणजे थोडं टेक्निकल पार्ट सगळं त्यांच्यावर दिलेलं आहे आपण. त्यात त्यांच्या कामात कुठे चुकी होणे अपेक्षित नाही आहे, तरी तशी झाली असल्यास एकदा काय नक्की झालं बघून त्यांना मी ताबडतोब बोलतो आणि तसं त्यांच्यावर मी लगेच कारवाई त्या फार्मसिस्टला करावं लागेल जर त्यांची जर चूक झाली असेल लगेच.
डी आय साहेबाचं विजिट या ठिकाणी झालेलं होतं. डी आय साहेबाचं या ठिकाणी विजिट झालेलं होतं, तरीसुद्धा ते एक पूर्ण स्टॉक तुमच्याकडे उपलब्ध होता त्या मेडिकलमध्ये.
हो, नाही, त्यांच्या इच्छा तर ते काही नसणारच आहे आणि असं शक्यतो आपल्याला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के असं नाही आहे कुठचा स्टॉक. त्यांना मला ते विचारलं समजेल की त्यांच्या चुकीने राहायला का काय ते, तर मला विचारावं लागेल, कारण शक्यतो आता होत नाही. आता एवढ्या वर्षांनी आहे मेडिकल आपले, तेरा वर्षापर्यंत कधी असं झालं नाही, तेरा वर्षामध्ये कधी असं.
आता त्या समोरच्या पेशंटला त्याचे फार इन्स इन्स्पेक्शन झालेलं आहे त्याला.
तर एकदा मला वाटतं ते एकदा चौकशी केल्यानंतर समजेल नक्की काय आहे.
बरं,
एकदा डिटेल माहिती घेतल्यानंतर समजेल नक्की काय झालेलं काय नाही. कारण तिथली टेक्निकल पार्ट सांभाळायचं पूर्ण रजिस्टर्ड फार्मसी लोकांचे.
ओके
आपण ट्वेंटी फोर रजिस्टर्ड फार्मसी ठेवले आहे, बिना फार्मसी मेडिकल चालवत नाही, कंटिन्यू रजिस्टर्ड फार्मसी असतात तिकडे.
ओके.
माझं नाव गजानन गिरके. मी इथे buldhana जिल्हा इथे औषध निरीक्षक म्हणून काम करतो आणि तसेच माझ्याकडं दोन ड्रग इन्स्पेक्टरचा ॲडिशनल चार्ज आहे आणि सहाय्यक आयुक्त औषध या पदाचा सहाय्यक ॲडिशनल चार्ज आहे.
सर, chikhli या ठिकाणी विद्या जे मेडिकल आहे पोरकर बिल्डिंगमध्ये, तर त्या ठिकाणी दोन तीन महिन्यापूर्वीची एक्सपायर झालेली औषधी ही बाहेर कस्टमर जे पेशंट असतात त्यांना दिले गेलेली आहे. यांच्यावर काय तुम्ही कार्यवाही करणार तुमच्या पद्धतीने?
याच्यावर आता अजून तर मला त्याच्याबद्दल हे नाही, आमच्याकडे तक्रार प्राप्त होताच आम्ही त्याच्या संदर्भात सदर ठिकाणी म्हणजे आपल्या ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टप्रमाणे जी कारवाई हे आहे त्या त्या मेडिकलचं इन्स्पेक्शन करून त्यांची भेट घेऊ आम्ही.
बरं सर, हे जे मेडिकल आहे यांनी जी expiry जे ट्यूब दिलेली आहे, तर याच्या या यांच्याकडे तुम्ही व्हिजिटसाठी कधी गेले होते?
यामध्ये मी मागच्या जूनमध्ये गेलो.
जूनमध्ये गेले. बरं, त्यांच्याकडे जे तीन महिन्यापूर्वीचा जे स्टॉक सापडलेला आहे, जवळपास चार पाच ट्यूब त्या ठिकाणी सापडले, तर तुम्ही जे इन्स्पेक्शन जे करता मेडिकलमध्ये, तर ते काय काय इन्स्पेक्शन करता?
आम्ही जनरली त्या दुकानात फार्मसिस्ट आहे का ते चेक करतो, त्यानंतर लायसन्सची व्हॅलिडिटी चेक करतो, त्यानंतर योग्य तापमान आहे का मेडिकलमध्ये किंवा मग फ्रीज ठेवलेला आहे का, दुकानात स्वच्छता आहे का, अशा विविध बा बाबी आम्ही त्यामध्ये चेक केल्या जातात.
तुमच्यासोबत अजून काही स्टॉप वगैरे नसते का तुमचा, औषधी वगैरे चेक?
नाही, स्टाफ नसतो, मी एकटाच. या जिल्ह्याला औषध निरीक्षकाचे तीन पदं आहेत, दोन पदं रिक्त आहेत आणि हे औ सहाय्यक आयुक्ताचं पण एक पद रिक्त आहे. त्यामुळे मी संपूर्ण तेरा तालुक्यांसाठी एकटाच ड्रग इन्स्पेक्टर आणि ॲडिशनल चार्ज म्हणून सहाय्यक आयुक्त म्हणून एकटाच काम करतो.
यामध्ये सर औषधी काही ट्यूब वगैरे टॅबलेट वगैरे काही चेकिंग केल्या जात नाहीत का?
केलं जातं, काही ख खरेदी विक्री तपशील घेतला जातो, काही प्रोडक्टचा एच वन प्रोडक्टचा एच एच वन जे प्रोडक्ट असतात शेड्यूल ड्रग त्याचा खरेदी विक्री तपशील घेतला जातो. इतरही बाबी बऱ्याचशा चेक केल्या जातात ज्या ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टमध्ये अपेक्षित आहे त्या आपण चेक करतो.